ली मेरिडियनमधील कामगारांचे उद्यापासून कामबंद आंदोलन. कामगारांच्या विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियन आक्रमक. महाराष्ट्राचे मिनी काश्मीर असलेल्या महाबळेश्वर पर्यटन स्थळावरील पंचतारांकित हॉटेल ब्रह्मा कॉर्पोरेशन ली-मेरिडियनमधील कामगारांनी राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून असहकाराची भूमिका घेत आपल्या विविध मागण्यांसाठी उद्यापासून कामबंद आंदोलन पुकारले आहे. परिणामी या आंदोलनाचा हॉटेल व्यवस्थापनाला फटका बसणार असल्याचे बोलले जात आहे. याबाबत हॉटेल व्यवस्थापनाला निवेदनाद्वारे कळवण्यात आले आहे. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, हॉटेलमधील सर्व कामगारांना सेवेत कायम करणे, सर्व कामगारांच्या वेतनामध्ये शंभर टक्के वाढ करण्यात यावी, दोन वर्षांपूर्वी कामावरून काढलेल्या सहा कंत्राटी कर्मचाऱ्यांना परत कायमस्वरूपी कामावर रुजू करून घ्यावे, कायद्यानुसार देय असलेल्या सर्व सुविधा कामगारांना मिळाव्यात, स्थानिक भूमिपुत्रांना हॉटेल व्यवसायात हक्काचा रोजगार मिळावा या प्रमुख मागण्यांसह इतर काही मागण्यांसाठी कामगार युनियनने कामबंद आंदोलन पुकारले आहे. महाबळेश्वरसारख्या जागतिक दर्जाच्या पर्यटन स्थळावरील एखाद्या पंचतारांकित हॉटेलमधील कामगार असहकाराची भूमिका घेत कामबंद पुकारतात हे अत्यंत लक्षवेधी आहे. त्यामुळे उद्याच्या आंदोलनाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.